श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। आहा. देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में. हनुमान लंकेत गेला बाबा. अरे सीतामाईच्या शोधासाठी हणमंत राया सात समुद्र पलीकडे लंकेत गेला.
हा हा गेलेला आहे.
मी आलोय माझ्या आईसाठी, माझ्या बापाचा निरोप घेऊन आलोय माझी आई शोधण्यासाठी.
हा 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 हा
माझ्या बापावर माझ्या आईवर माझं लय प्रेम आहे.
बरोबर आहे.
अरे लंकेचा राजा अहंकारानं मातलेला रावण
हा हा
हनुमंतरायाला म्हणाला, तुझं किती प्रेम आहे तुझ्या बापावर, म्हणजे रामावर तुझं किती प्रेम आहे.
हा हा प्रेम आहे.
अरे माझ्या नसा नसात, माझ्या डोक्यात, माझ्या पोटात, माझ्या छातीत फक्त जय श्रीराम आहे.
बरोबर आहे.
असं म्हणून हनुमंतरायाने डरकाळी फोडली, जय श्रीराम,
जय श्रीराम.
आणि आपली छाती फाडली वाघोबा.
हा हा
ज्या टायमाला हनुमंतरायानं छाती फाडली त्या टायमाला रामाचं चित्र, रामाची ख्याती प्रभू रामचंद्र हनुमंतरायाच्या छातीत दिसले.
हा हा
म्हणून हनुमंतराया म्हणतात, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
काय म्हणतात?
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती वारंवार. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.